पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन. या खास दिवशी आपल्या देशाच्या शौर्य, बलिदान आणि गौरवगाथा सांगणारे दहा जबरदस्त ओटीटी शो पाहायला मिळणार आहेत. चला पाहूयात कोणते आहेत ते. हा तर या दहा शो मध्ये असणार आहे स्पेशल ऑप्स. यात एका रॉ एजंटची थरारक कहाणी, जो दहशतवादी मास्टर माइंडला पकडण्यासाठी दशकांपासून लढतोय. खऱ्या घटनांवर आधारित हा शो आपल्या गुप्तचर यंत्रणेच्या नायकांसाठी सलाम करणारा आहे. दी फॅमिली मॅन, यामध्ये पाहता येणार आहे एक मध्यमवर्गीय माणूस जो गुप्तपणे देशासाठी लढतो. हास्य, भावना आणि देशभक्तीचं परफेक्ट मिश्रण या शो मध्ये पाहता येणार आहे. तसंच अवरोध दी सीज विदिन मध्ये आपल्याला दोन हजार सोळाच्या उरी सर्जिकल स्ट्राईकची कहाणी पाहता येणार आहे. यात भारतीय सैन्याची शिस्त आणि शौर्य याचं जबरदस्त चित्रण करण्यात आलंय. तर मुंबई डायरी सव्वीस अकरा मध्ये दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्यादरम्यान डॉक्टर्स आणि फ्रंटलाईन वर्कर्सनी जे साहस दाखवलं त्याचं चित्रण आहे. देश जेव्हा संकटात असतो अशा वेळी जीव ओतून काम कसं केलं जातं हे पाहता येणार आहे. अर्थात संकट काळात करुणा आणि देशभक्ती दाखवणारा हा शो आहे. कोड एम हा सिनेमाही एका आर्मी लॉयरची कहाणी आहे, ज्यामध्ये सैन्याच्या एका रहस्याचा पर्दाफाश केला जातो. यात कर्तव्य आणि नैतिकतेचा सुंदर संगम पाहायला मिळणार आहे. तर बार्ड ऑफ ब्लड मध्ये देशासाठी एक माजी रॉ एजंट कसा लढतो हे पाहता येणार आहे. यात थरारक विश्वासघात आणि देशभक्तीचं जबरदस्त चित्रण पाहायला मिळेल. ग्रहण यात देशभक्ती काय असते आणि सत्याचा शोध कसा घेतला जातो हे पाहता येणार आहे. एका पोलीस अधिकाऱ्याच्या तपासातून इतिहासातील एक वेदनादायी घटना वेदनादायी घटनाचं पान उलगडण्यात आलंय. त्याचबरोबर उरी the surgical strike हा सिनेमा सत्य घटनेवर आधारित आहे. या चित्रपटात भारतीय सैन्याच्या धाडसाचं चित्रण करण्यात आलंय. दोन हजार सोळा मध्ये करण्यात आलेल्या सर्जिकल स्ट्राईकची कथा या चित्रपटात आहे. यात अभिनेता विकी कौशलने दमदार अभिनय केला होता. हा चित्रपट सैन्याचं शौर्य आणि अचूकता दाखवतो. तर रॉकेट बॉय मध्ये भारताच्या वैज्ञानिक क्रांतीची गाथा सांगितली आहे. डॉक्टर होमी भाभा आणि डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या स्वप्नांनी भारताला कसं वैज्ञानिक उंचीवर पोहोचवलं हे पाहता येणार आहे. तर शेरशाह मध्ये कॅप्टन विक्रम बत्रा यांची शौर्यगाथा अनुभवता येणार आहे. ये दिल मांगे मोर म्हणत त्यांनी देशासाठी बलिदान दिलंय. हा स्वातंत्र्य दिन या दहा देशभक्तीपर ओटीटी शो बरोबर साजरा करण्यात येणार आहे. या प्रत्येक शो मध्ये आहे भारताच्या शौर्य, बलिदान आणि गौरवाची कहाणी.